सर्व स्पर्धा परीक्षां उपयुक्त असा हा प्रश्नसंच आहे. पहिला प्रश्न, विधानसभा कोणत्या स्तरावर कार्य करते? ऑप्शन ए राष्ट्रीय स्तरावर, ऑप्शन बी राज्य स्तरावर, ऑप्शन सी जिल्हा स्तरावर की ऑप्शन डी तालुका स्तरावर. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी याचं उत्तर आहे विधानसभा राज्यस्तरावर कार्य करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक शेअर करा. प्रश्न दुसरा, विधानसभेचे मुख्य कार्य काय आहे? ऑप्शन ए न्यायदान करणे, ऑप्शन बी कायदे करणे, ऑप्शन सी प्रशासकीय कामे करणे, ऑप्शन डी निवडणुका घेणे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कायदे बनविणे हे विधानसभेचे मुख्य कार्य आहे. प्रश्न तिसरा, विधानसभेचे सदस्य कोण निवडतात? ऑप्शन ए राज्यपाल, ऑप्शन बी लोकप्रतिनिधी, ऑप्शन सी राज्यातील जनता की ऑप्शन डी मुख्यमंत्री. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी राज्यातील जनता विधानसभेचे सदस्य निवडतात. प्रश्न क्रमांक चौथा, विधानसभेचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? ऑप्शन ए 4 वर्ष, ऑप्शन बी 5 वर्ष, ऑप्शन सी 6 वर्ष की ऑप्शन डी 7 वर्ष. तर याचं उत्तर आहे, तुम्हीही प्रयत्न करा, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 5 वर्ष. विधानसभेचा कार्यकाळ 5 वर्षाचा असतो. प्रश्न क्रमांक पाचवा, राज्याचा अर्थसंकल्प कोणत्या सभेत मांडला जातो? ऑप्शन ए न्यायालयात, ऑप्शन बी विधान परिषदेत, ऑप्शन सी विधानसभेत की ऑप्शन डी ग्रामसभेत. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी विधानसभेत राज्याचा अर्थसंकल्प मांडला जातो. प्रश्न सहावा, विधानसभेचे अध्यक्ष कोण निवडतो? ऑप्शन ए राज्यपाल, ऑप्शन बी विधानसभा सदस्य, ऑप्शन सी मुख्यमंत्री, ऑप्शन डी जनता. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी विधानसभेचे सदस्य विधानसभेचा अध्यक्ष निवडतात. विधानसभा कोणत्या प्रकारची संस्था आहे? ऑप्शन ए न्यायिक संस्था, ऑप्शन बी कार्यकारी संस्था, ऑप्शन सी विधायी संस्था, ऑप्शन डी धार्मिक संस्था. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी हे एक विधायी संस्था आहे. विधानसभा ही एक विधायी संस्था आहे. प्रश्न क्रमांक आठवा, राज्यातील लोकांचे प्रतिनिधित्व कोण करते? ऑप्शन ए राज्यपाल, ऑप्शन बी मुख्यमंत्री, ऑप्शन सी विधानसभा, ऑप्शन डी उच्च न्यायालय. तर राज्यातील लोकांचे प्रतिनिधित्व करणारे ऑप्शन सी हे विधानसभेत असते.
I hope तुम्हाला हे प्रश्न आवडत आहेत. प्रश्न 9वा, राज्य विधानसभेचे अधिवेशन कोण बोलावतो? ऑप्शन ए मुख्यमंत्री, ऑप्शन बी राज्यपाल, ऑप्शन सी विधानसभा अध्यक्ष, ऑप्शन डी राज्य सचिव. तर राज्य विधानसभेचे अधिवेशन बोलावण्याचा अधिकार आहे ऑप्शन बी राज्यपाल यांना, म्हणून याचं उत्तर ऑप्शन बी हे करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 10वा, विधानसभेत बहुमत कोणाकडे असते? ऑप्शन ए विरोधी पक्ष, ऑप्शन बी सत्ताधारी पक्ष, ऑप्शन सी निवडणूक आयोग की ऑप्शन डी राज्यपाल. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सत्ताधारी पक्षाकडे विधानसभेतील बहुमत असते. प्रश्न क्रमांक 11वा, विधानसभेत विश्वासदर्शक ठराव कोण सादर करतो? ऑप्शन ए मुख्यमंत्री, ऑप्शन बी राज्यपाल, ऑप्शन सी विरोधी पक्षनेते की ऑप्शन डी अध्यक्ष. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक विधानसभेतील विश्वासदर्शक ठराव हा मुख्यमंत्री सादर करत असतो. प्रश्न 12वा, विधानसभा विसर्जित करण्याचा अधिकार कोणाकडे असतो? ऑप्शन ए मुख्यमंत्री, ऑप्शन बी राज्यपाल, ऑप्शन सी विधानसभा अध्यक्ष की ऑप्शन डी पंतप्रधान. याचं उत्तर आहे विधानसभा विसर्जित करण्याचा अधिकार राज्यपालांकडे असतो. प्रश्न 13वा, विधानसभेतील विरोधी पक्षनेता कोण ठरविला जातो? ऑप्शन ए सत्ताधारी पक्षातील वरिष्ठ सदस्य, ऑप्शन बी सर्वाधिक जागा असलेल्या विरोधी पक्षाचा नेता, ऑप्शन सी राज्यपाल की ऑप्शन डी अध्यक्ष. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक विधानसभेतील विरोधी पक्ष नेता सर्वाधिक जागा असलेल्या विरोधी पक्षाचा नेता ठरवित असतो, म्हणून याचं उत्तर आहे ऑप्शन बी. 14वा प्रश्न, विधानसभेतील प्रश्नोत्तराचा तास कशासाठी असतो? ऑप्शन ए कायदे तयार करण्यासाठी, ऑप्शन बी शासनाच्या कामावर प्रश्न विचारण्यासाठी, ऑप्शन सी अर्थसंकल्प मांडण्यासाठी की ऑप्शन डी निवडणुका घेण्यासाठी. जो हा वेळेचा गॅप आहे त्यामध्ये तुम्ही स्वतः उत्तर निवडण्याचा प्रयत्न करायचा आहे. ओके, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी शासनाच्या कामावर प्रश्न विचारण्यासाठी हा विधानसभेतील प्रश्नोत्तराचा तास असतो. विधानसभेतील किमान सदस्य संख्या किती असते?
ऑप्शन ए 40, ऑप्शन बी 50, ऑप्शन सी 60 की ऑप्शन डी 100. तर या ठिकाणी विधानसभेतील किमान सदस्य संख्या विचारलेली आहे. हा जो वेळ आहे या वेळेमध्ये तुम्ही स्वतः तो ऑप्शन निवडून ठेवायचा आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 40, ऑप्शन ए हे बरोबर आहे. 16वा प्रश्न, विधानसभेतील कमाल सदस्य संख्या किती असते? Option A 400, option B 450, option C 500, option D 600. तर तुम्ही ही उत्तर निवडण्याचा प्रयत्न करा. ऑप्शन निवडला असेल तुम्ही, I hope. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 500 ही कमाल सदस्य संख्या असते विधानसभेतील. 17वा प्रश्न, विधानसभा म्हणजे कोणती सत्ता? ऑप्शन ए विधायी सत्ता, ऑप्शन बी कार्यकारी सत्ता, ऑप्शन सी न्यायिक सत्ता, ऑप्शन डी प्रशासकीय सत्ता. I hope तुम्ही याचं उत्तर निवडून ठेवलेलं आहे. तर विधानसभा म्हणजे एक विधायी सत्ता असते, विधायक सत्ता. प्रश्न 18वा, विधानसभेतील अर्थसंकल्प कोण सादर करतो? ऑप्शन ए मुख्यमंत्री, ऑप्शन बी राज्यपाल, ऑप्शन सी अध्यक्ष, ऑप्शन डी विरोधी पक्ष नेता. तर विधानसभेतील जो अर्थसंकल्प आहे तो कोण सादर करणार आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मुख्यमंत्री हा अर्थसंकल्प सादर करीत असतो. हा जो वेळेचा गॅप आहे त्यामध्ये तुम्ही स्वतः तुमचे उत्तर निवडायचे आहेत. विधानसभेचा पहिला अधिवेशन कोण घेतं? ऑप्शन ए मुख्यमंत्री, ऑप्शन बी राज्यपाल, ऑप्शन सी अध्यक्ष की ऑप्शन डी पंतप्रधान. I hope तुम्ही या वेळेमध्ये कोणता ऑप्शन बरोबर आहे याची निवड करून ठेवलेली आहे. तर विधानसभेचे पहिले अधिवेशन बोलावण्याचा अधिकार जो आहे तो ऑप्शन बी यांना आहे, म्हणजेच राज्यपाल यांना पहिला अधिवेशन बोलावत असतात. 20वा प्रश्न, विधानसभेचे सदस्यत्व हरविण्याचे कारण खालीलपैकी कोणते असते? ऑप्शन ए पक्ष बदलणे, ऑप्शन बी सुट्टी घेणे, ऑप्शन सी निवडणूक लढविणे की ऑप्शन डी भाषण करणे. या गॅपमध्ये तुम्ही ऑप्शन निवडून ठेवला आहे अशी मी आशा करते. जर आवडत असेल तर नक्की लाईक शेअर करा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पक्ष बदलणे हे विधानसभेचे सदस्यत्व हरविण्याचं कारण आहे.
21वा प्रश्न, राज्यात द्विसदनी विधानमंडळ असताना खालीलपैकी कोणत्या दोन सभा असतात? ऑप्शन ए लोकसभा व राज्यसभा, ऑप्शन बी विधानसभा व विधान परिषद, ऑप्शन सी लोकसभा व ग्रामसभा की ऑप्शन डी विधान परिषद व लोकसभा. तर राज्यातील द्विसदनी जे विधानमंडळ असते त्यामध्ये ज्या दोन सभा असतात राज्यातील, तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 विधानसभा आणि विधान परिषद. 22वा प्रश्न, विधानसभेचे सदस्य थेट निवडले जातात तर विधान परिषदेचे सदस्य ऑप्शन ए थेट निवडले जातात, ऑप्शन बी अप्रत्यक्ष निवडले जातात, ऑप्शन सी राज्यपाल नेमतो की ऑप्शन डी लोकसभा निवडते. तर फटाफट तुम्हीही याचं उत्तर निवडून ठेवा आणि कोणता ऑप्शन आहे, तर याचं उत्तर आहे विधान परिषदेचे सदस्य हे अप्रत्यक्ष निवडले जातात. 23वा प्रश्न, विधान परिषद कायमस्वरूपी संस्था का मानली जाते? ऑप्शन ए कारण ती विसर्जित होत नाही, ऑप्शन बी कारण तिचा कार्यकाळ 5 वर्षाचा असतो, ऑप्शन सी कारण सदस्य आयुष्यभर असतात, ऑप्शन डी कारण ती फक्त सल्लागार असतात. तुम्ही याचं उत्तर निवडून ठेवलेलं आहे अशी मी आशा करते. तर विधान परिषद कायमस्वरूपी संस्था मानली जाते याचं कारण आहे की ती विसर्जित होत